रंग हा पिवळा देखणा बाई ग रंगला ग हातावर हसू हे गाली डोळी ग पाणी बाशिंग नव्या जगाच सजू लागला. वाजतो या ढोल ताशा धड धड मनी माझ्या, वाजतो या ढोल ताशा धड धड मनी माझ्या, सुटतो या जीव तुटतो या जीव गुंततो या नव्या जीवा. ओली हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. ओली हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. जग माझं सजलया सजलया डोळी तिच्या, पाणावली बघताना बघताना मनी भ्या. जग माझं सजलया सजलया डोळी तिच्या, पाणावली बघताना बघताना मनी भ्या.
भिऊ नको माऊली ग माऊली तू सासर तिचं, माहेराची माया तुझी माया तिचं राखील शेत.
बाबा तुझ्या लाडाची रे मायेची लेक जिंकेल मन, आई तुझ्या पुण्याईचं प्रेमाचं ग पेरीन धन. सावरल घरादाराला ग त्यानं मला वाढवलं, नव्या जन्माचं हे सुख दे तू आई बापाला. ओली हळद लागे अंगाला, नटला सजला.
मांडव सारा रंगला.
हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. होळी हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला.
तुम्ही तुषार त्या साईडला ऑरेंज वाले.
हा, तिकडे इथे पकड बेटा पुढे.
हा. एकदम सोपी ना तुषार बांधली.
कोणी बांधलेली?
मला माहिती आहे ना, तो एक साईडला पटकन सोडेल.
मस्त एक साईडला.
इकडे जरा.
हा तोडणार की ही तोडणार आहे? ही तोडणार ना, मग ह्याच्या तोंडात ना.
हा.
काय आहे?
ए.
काय खोबरं आहे, काय नाही दुसरं.
ए, त्याने उलट केलं बघ.
तोड.
फक्त तोड. मी बोलले तिकडे लक्ष दे रे, फक्त तोड. जाऊ नको खोबरं दिलंय म्हणून. लक्ष दे.
नाही, तोंडाने तोड.
हा, म्हणजे तोंडाने तोड. तुला वाटलं हाताने?
हाताने तोडायचा.
हे घ्या पाटी, हे घ्या पाटी.
काय करतो तिला सारखा पुढे व्हायला सांगतो नाले का.
तुमच्या शिवाय येते ना त्याच्यामध्ये.
नाले काही शिवी नाहीये.
उघडी आहे ना थोडस.
बोल मोठ्याने.
आवाज बसलाय.
पकड त्याला आणि खेच. नाही मी ढकलते नंतर. तू पहिला खेच त्याला.
नाही, ते परत बाजूला करायला पाहिजे.
मी लागेल ती परत तिला.
किती घाबरते. जेवायला दिलं तर पटकन जेवली असती ना आता.
अरे जुडे.
पकड ह्याला.
पकड ना व्यवस्थित घे, घे.
तपली मार त्याला.
हातात नाहीये तेवढा घट्ट होतो.
खो खो खो.
आता तरी हे.
तोड तोड.
खाऊन टाक सगळं.
नाही नाही.
हे काय लगेच तोडेल आईला बिचारीला.
नानू.
चला,
आता तू पण
हा बिचारा. ती लगेच
बिचाराच आहे.
बोल, नवस देऊ काय?
हा खोबरं काय? समीक्षा, अंगठी शोध बघ.
हे घे ना.
एकाच हाताने.
तांदूळ पण असं बाजू होतात ना.
हा, टाक पटापट पटापट. अगं हे, तिला काय, तिला दे ना पण.
सावकाश सावकाश.
समीक्षा, अंगठी. हा बघ, सगळं घेतलं नाही.
एवढा हात असा देते तरी परत दे पोरीला.
आता परत त्यांच्या हातात दे.
समीक्षा, अंगठी वाली पाहिजे हा?
ए, पण तिने दोन्हीच्या हाताने ना आई, दोन्ही हाताने.
ए, तू का पहिला हात लावतो?
हळूहळू.
घाल हात. समीक्षा, घाल हात.
हे तिला घालू दे ना हात. समीक्षा घाल.
स्वतः.
एवढा हात पकडून पुढे येत नाही.
अरे नाही ते
मी काही चिटिंग करत नाही.
सोड समीक्षा.
टाका टाका, तुम्ही तिच्या हातात देता.
समीक्षा,
अगं हात लगेच घालायचा समीक्षा.
अरे वा वा वा, तिसऱ्यांदा सांगितलेलं पकडले आहे तिने.
मी जिंकलं, मी जिंकलं. झालं.
दे त्याला, घाल आता.
नाही ते ह्याच्यात पकडा, अशी मुठीत पकडा.
अरे हो खरं.
सुपारी की अंगठी?
सोडायची ती मुठीत पकड.
घे तुझ्यापासून.
मुठीत पकडायला सांगा तिला.
सुपारी पकडू.
सुपारी पकडायची.
तुझ्या अंगठी की सुपारी ग? सुपारी ना. दे सुपारी त्याला.
मुठीत पकडा.
काय नाही, कुठे आली?
आहे ना याच्यात, बस झाले. घट्ट पकड.
एकदम घट्ट पकडा, त्याला सोडायला देऊ नको.
अशी नाही, दोन हाताने.
दोन्ही हाताने पकड तू.
अशी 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 बघ, असा असं
दोन्ही अशी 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 पकड, अशी मूठ सोडायला देऊ नकोस अजिबात.
तिची नक्क आहे, ती नक्क मारणार.
नको मारू.
अरे हात तर पुढे कर.
अजिबात सोडायला देऊ नकोस.
लागली सुपारी.
लागून काय काढ आता.
ला काय मूठ सोड तिची.
ए, एकच हात वापरायचंय तुला.
समीक्षा, सोडायचं नाही अजिबात.
एकच हात दावा.
अरे पण तिच्या बांगड्या लागतायत ना.
हा, मग तू राईट हँड पाठी ठेव.
बांगड्या वाढू नकोस तिच्या.
ते
तिचा हात फक्त असा पकड गच्च.
आहे ना, बस झालं.
सोडतोय ना, तो हात पकडतोय.
अरे आली सुपारी, अडकली आतमध्ये. हे हात लागला तरी चालतं ना.
नाही, या काढायची आहे सुपारी ती.
हा मग लागला, पहिलाच लागलाय कधी.
का खोटं बोलत असेल तू?
तिला विचार.
बांगड्या वाढ.
झालं.
आता तुझ्या
आता मी पण दोन हाताने ना.
एकच हाताने तू.
एका हातात,
का?
लेफ्ट हँड.
एका मुठीत,
हे चिटिंग आहे.
गद्दार गद्दार.
ए चल दे.
एका मुठीत.
तुला एकाच हाताने, तिला दोन हाताने मार.
ए, राईट हँड पाठी ठेव तुझा तू.
मार नका दोन तीन, पटकन निघाली पाहिजे.
गुदगुल्या.
तुषार काय?
गुदल्या कर ना आता.
मी लेफ्टी आहे.
अरे ओ खरं आले. समीक्षा, नका मार.
तुषार काय हा? तुषार
पाठी मागना मार, म्हणजे पुढे असा पटकन.
काय नखाने फरक पडत नाही त्याला मम्मी. रक्त काढलं तरी तो हात सोडणार.
असा बोट घाल, बोट घाल, घाल बोट.
तेच तो कडक आहे.
चिमटा काढ चिमटा.
हा, चिमटा काढ.
अगं त्याला इथे चिमटा काढ जोरात मारायला शिक.
काही नाही, आपल्याला सवय आहे.
का चिंकुटे त्याला?
समीक्षा, लवकर.
त्याला सवय झाली.
लागली ना सुपारी तुला पण?
नाही लागले अजून, नाही लागले.
लागली असणार.
नाही लागले. मी सुपारी पकडली आतमध्ये.
पकडून ठेवली आतमध्ये. हा, तुला शान आहे. पकड त्याचा बोट.
हा मग माझा एकच हात आहे, दोन हात होते. नाही लागले अजून, हात नाही गेले. दाखवू तुला, दाखवू. नाही गेलाय.
लागली असणार, एवढा बोट गेलाय तिचा.
नाही, अशी ठेव, अशी ठेव, अशी ठेव. नख लागलाय, बोट नाही लागलाय.
हा, मग लागलं ना नख तर नख लागलं.
नख लागलाय तिने.
लागलं ना पण तिला इजा झाली
ए, तुझं काय?
बघ, बोट आहे तिचा पूर्ण.
ना.
आता तिने ढकललं, मी लूज केलं.
बरोबर, तू आम्हाला दाखवणार दिसणार तेच आम्ही बघणार.
आता ठेवून दे आता, ठेवून दे.
स्वतःची वेळ आली तर असं नाही करायचं.
थोडस टाकायचं अंगावर.
तोंडावरच मार.
अटॅक करून.
मागे पेन्सिलचा कलर काढला.
थोडस मार तोंडावरती, काय नाही फरक पडत आहे.
पाणी उडवायचं
दोन हाताने कर ना.
दोन हाताने कर.
किती ग गरीब.
गवत.
एवढा गरीब.
तोंडावर मार समीक्षा त्याच्या.
नमस्कार मंडळी, सो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. हळदी बांगड्या भरायचा ब्लॉग झाला, हळदीचा ब्लॉग झाला, लग्न बघितलात, वरात बघितलात, किती मज्जा केली आपण. सो आज आहे सत्यनारायणाची पूजा. सो हा ब्लॉग लास्ट असेल. तर आत्तापर्यंत जसं भरभरून प्रेम देत आलात तसंच ह्या व्हिडिओला पण द्या आणि जुने व्हिडिओज बघितले नसेल तर ते जाऊन बघा, लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब तर ऑलरेडी तुम्ही केलं असेल, माहिती आहे मला. सो माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि सत्यनारायणाच्या पूजेचा व्हिडिओ पूर्ण बघा.
सगळी चेचू मम्मी आई सांग ना किती चेचू.
सो गाईज, मी परत आली आहे. <laughs> शूटिंग घेतलं नाही, जेवणाची तयारी वगैरे सगळी केली, तिथे सगळं जेवण करत होते. नंतर मम्मी आली, आता ते लोक सगळे जेवण करतात, मी थोडीफार हेल्प करून आली आहे. आता काम आहे आयुषच्या शाळेत फंक्शन आहे, सो त्याला सोडण्यासाठी आता मी शाळेत जाते. मग परत दुपारी पूजेला आपण जॉईन होऊया.
हे बघ, याच्यात बिस्किट टाकले ते.
फायनली त्याची तयारी झाली आहे. आता तो दीदीसोबत हॉलवरतीच आहे. सो आता कंटाळा आला जा, बट पूजा आपली अजून बाकी आहे. सो आता 4 वगैरे वाजून गेले, 4 सव्वा 4 वाजून गेले आहेत. घरी जाते, फ्रेश होते, मग पूजेला जाऊया.
पण जेवायला पप्पाला जेवण द्यायचं.
ए, सगळ्यांनी जेवायला थांबा.
हा, सांगितलं.
लालबागला जा, लालबागला जा, लालबाग.
लाल.
फोन.